मला आनंद वाटतोय. म्हणून पुन्हा एकदा या सर्व शिक्षकांचं यांचं टाळ्या वाजवून आपण अभिनंदन करा, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो. विद्यार्थी मित्रांनो, ऐंशी टक्के कोण कोण मार्क घेणारे हातवरी करा. ऐंशी टक्केच्या पुढं, पण नव्वद टक्क्याच्या पुढं दोन तीन, सत्तर टक्क्याच्या पुढं कोणीच नाही.
ऐंशी शंभर नव्वद
बरं, चाळीस टक्क्याच्या आत <laughs> चला फर्स्ट क्लास कोण कोण येणार आहे हातवरी करा. साठ टक्क्याच्या पुढं, इकडे तिकडे बघायलाच साठ टक्क्याच्या पुढे कोण कोण आहे?
साठ साठ साठ
साठ टक्क्याच्या पुढे सगळे झाले. ओके, छान, अभिनंदन. आता काय काय इकडे तिकडे बघ, हात वरी करू नको. दलिंद्रिया तुझं तू बघ ना, तिकडे हात बघतो रे दुसरीकडे. बरं, मी मार्क बघ येणार होतो तुमचे किती टक्के घेतले म्हणून हात तर वरी करा, हिंमत तर पाहिजे मी मार्क घेईन. चला सगळेजण हात वरी करा, सगळेजण हात वरी करा. व्हेरी गुड, बघा बरं कसं छान दिसते. हो का, या पोरी हातच वरी नाही का, टकोरं फोडा का तुझ्या, हात वरी करा ना जरा असा. काही काही दलिंद्रिया काही काही दलिंद्रियांनी जीवनात हातच वरी केलेला नाही, असं हातच वरी होत नाही.
करा आपला हात वर बाबा.
सरला प्रश्न विचारला का असं करते, असं काय रे, असं कर नाही तर करूच नको. चला सगळेजण हात वरी करा, ह्याचा फोटो काढा. असा रोज वर्ग दिसला पाहिजे, असा रोज. ज्या शाळेत असा रोज वर्ग दिसतो ते आदर्श शाळा, असं माझं मत आहे मित्रांनो. पण हात वरी करायला काय पैसे लागत आहेत का? मी जर म्हणलो भारताची राजधानी काय माहित नाही तरी हात वरी करायचं. आणि सांग मला की म्हणायचं मुंबई, मला माहित नाही, मग सांग म्हणायचं तुझं आता काय आहे. खोटं बोल पण रेटून बोल. जे माणसं जीवनात खोटं बोलून रेटून खोटं बोलते रेटून बोलते ते माणसं यशस्वी होते. अरे मोदीनं खोटं बोलून रेटून पद हलणार पंतप्रधान पद. म्हणून कुणीही आता हात वरी करायला गाडा घाबरायचं नाही. नव्वद टक्के मार्क कोणाला पडतात? आम्हाला म्हणजे
माणसाला.
मला कशावर पडतात? हा, कशावर पडतात? कसं तर नाही घातल्यामुळं, नमाज पडल्यामुळं, का बुद्धवंदना म्हणल्यामुळं? जो अभ्यास करतो तो मार्क घेतो. मग तो हुशार आहे का अभ्यासू आहे? नीट बोला, हुशार आहे का अभ्यासू?
शेटोका.
अभ्यासू. म्हणून अजून परीक्षा किती तारखेला तुमची? किती? आज किती आहे? पाच. म्हणजे जवळपास तुमचे किती दिवस, सोळा दिवस राहिले. माझ्या जीवनातला एक अनुभव सांगतो. मी बीएड ला होतो आणि बीएडच्या वेळेस आंदोलन केलं, वर्षभर आंदोलन, मोर्चे, संप, आमचा एक प्रश्न निर्माण झाला आणि अभ्यासच झाला नाही. रोज रेग्युलर कॉलेज करीत होतो. आणि माझ्या जीवनातला प्रसंग मला आठवतो. मला वाटलं मी नापास, शंभर टक्के नापास. पण परीक्षा झाली, कच्चून जेवायचो झोपायचो आणि संध्याकाळी सातला जे अभ्यासाला बसायचो तो परीक्षेला जाऊ सर अभ्यासच, आणि परीक्षा जाऊन पेपर द्यायचा आणि येऊन कच्चून हाणून पुन्हा झोपायचं. एका रात्रीत एका रात्रीत एका एका विषयाला रात्रभर जागलो आणि फर्स्ट क्लास मार्क घेऊन बीएड ला पास झालो. माझ्या जीवनातला अनुभव होतो.
म्हणून कोणी जर अजून अभ्यास केला नसेल तर वेळ गेलेली नाही. कल करे सो कळतंय पण वळत नाही हो, हा प्रॉब्लेम. मग अभ्यास करायला नववीचे कोण कोण आहेत? Very good. तुम्ही अभ्यास करणार का? हा, नुसतं निरोप द्यायला येऊ नका. ह्यांच्यापेक्षा जास्त मार्क येईल, शब्द घेऊन जायचं, माय बापाच्या घरी जायचं. बरं, तुम्ही पेपरला बातमी वाचली का? अभ्यास करून करून पोरग मेलं. हो, बरं, अशी बातमी वाचली का? हिवऱ्याची मुलगी अभ्यास करता करता पुस्तकातले शब्द उडाले, तोड रापले, जखमी झाली नवरा मरला. अभ्यास केले की माणूस मरत नाही, जखमी होत नाही, टॉप वर जाते, टॉप वर. जगातली कोणती ताकद तुम्हाला रोखू शकत नाही, फक्त अभ्यास करा. पण अभ्यासाला पर्याय नाही. मग अभ्यासाला जर पर्याय नाही तर मग अभ्यास, मला सांगा, तुकाराम महाराजांनी त्या काळात पाच हजार अभंग लिहिले हो. लाईट नाही, पेन नाही, कागद नाही, कशाचं पेन, कशाचं, कशाही कशाची, काहीतरी माती पिती टाकून, काहीतरी कोळसा टाकून एक बोरू, आणि ते असं पेन टाकवायचा, असं टेकीला क लिहायचं, असं एवढंच झालं की शाई संपायची, पुन्हा टेकवायची, पुन्हा असं की पुन्हा एक क लिहायला चार पाचदा पेनात शाई शाई पेन बुडवावं लागायचा, एक क लिहायला. त्या तुकाराम महाराजांनी पाच हजार अभंग लिहिले. अरे आमचा पेन लिखते लिखते लव हो जाय, शाई संपत नाही, तरी आम्ही लिहित नाहीत. आमचा बाप फीस भरतोय, ट्युशन लावतोय, एवढी तीन एकरची शाळा आहे, टोल पडला की मास्तर बदलतोय. आम्हाला एकच मास्तर होता, सकाळपासून संध्याकाळपासून बदा बदा हाणायचा, ते बी घुरट आणि आम्ही घुरट. तुम्ही किती भाग्यवान आहेत, एवढी सुंदर शाळा आहे तुम्हाला. म्हणून अभ्यास केला ना सर, अभ्यासाला पर्याय नाही. भगतसिंग साडेतीनशे वर्ष फासावर गेले. ते भगतसिंग जेलमध्ये त्यांना पुस्तकं वाचायला मिळत नव्हते, तर भगतसिंगांनी उपोषण सुरू केलं. नाकात नळ्या घालू घालू दूध पाजलं त्यांना. भगतसिंगांनी पुस्तक वाचायला मिळावं म्हणून एकशे चौदा दिवस उपोषण केलं. किती दिवस? चौदा. इंग्रजांनी नाक घासीत पुस्तक वाचायला परवानगी दिली. आमचा बाप, आमची माय, आमचा मास्तर उपोषणाला बसायची वेळ आहे, पण आम्ही वाचनात एवढे दलिंदर. आणि जगामध्ये सगळ्या स्पर्धा परीक्षा आहेत, स्पर्धेचे युग आहे. या स्पर्धेच्या युगामध्ये कुणीही कलेक्टर होऊ शकतो, कुणीही एस पी होऊ शकतो, कुणीही शास्त्रज्ञ होऊ शकतो, कुणीही पंतप्रधान होऊ शकतो, कुणीही सरपंच, कोणीही. स्पर्धेचे युग आहे. अहो तुम्हाला सांगतो, शेख अन्सार नावाचा पोरगा आहे जालना जिल्ह्यात, रिक्षा ड्रायव्हरचं पोरग.
हे शेख अन्सार नावाचा जालना जिल्ह्यातला पोरगा पहिल्या फटक्यात कलेक्टर झाला. एकवीसव्या वर्षी कलेक्टर म्हणजे जिल्ह्याचा बॉस. आमच्या संभाजीनगर ते पुणे रोडवर सुपा नावाचं गाव आहे. या सुपा नावाच्या गावात एक नाचणारी बाई आहे, तिला दोन्ही डोळे नाहीत. दोन्ही डोळ्यानं आंधळी पोरगी ब्रेल लिपीचा अभ्यास करून कलेक्टर झाली. टाळ्या वाजवा जरा तिच्यासाठी जोरदार. आणि म्हणून आंधळे माणसं जर कलेक्टर व्हायला लागले तर आम्हाला डोळे आहेत, आम्हाला एवढी शाळा आहे. म्हणून मोठं स्वप्न बघायचं, चिल्लर स्वप्न बघायचं नाही. कस तरी ढकल पास होईन, कारखान्यावर जाईन, कारखाना बंद पडले की बोंबलच घरी. ते भंगार धंदे बांध. अरे कारखाना टाकीन म्हणून दलिंद्रिया कवर कारखान्यात जातो लोकांच्या नोकरीला. चिल्लर स्वप्न बघायचं नाही. जे मोठं स्वप्न बघतात तीच काहीतरी माणसं करू शकतात. बरं, कलेक्टर झाल्या सगळं फुकट आहे पोराव. बंगला फुकट, गाडी फुकट, ऑफिस फुकट, लाईट फुकट, चनादाना फुकट, ड्रायव्हर फुकट, कुक फुकट, स्वतःची बायको लेकरू सोडलं तर टोटल फुकट. आणि पोरगी कलेक्टर झालं तर नवरा लेकरू सोडला तर टोटल फुकट. म्हणून कलेक्टर होण्याचं असं मोठे मोठे स्वप्न बघायचे, चिल्लर स्वप्न बघायचं नाही.
माहिती पण शर्टाचं बटन तुटलं आहे.
मग टाळ्या वाजवून ठराव मंजूर, आम्ही प्रचंड अभ्यास करणार.
आता काय करू? कशाला टाकते बटन? अरे खाली पडा नाही पाहिजे.
आणि तुम्हाला एक सांगा, तुम्ही जर सुंदर असाल, आता आमचा बबन शिंदे किती सुंदर आहे बघा बरं.
काय होत नाही.
अहो कोरोनामध्ये प्रचंड आजारी होते. किती महिने ऑक्सिजन होतं तुम्हाला घरी? तीन महिने ऑक्सिजन होतं घरी. आज पठ्ठ्या पवायला जातो रोज सकाळी, हा, रोज नदीत धरणात पवायला जातो. हिंमत पाहिजे, जगायची इच्छा. खर्राब तोंडाचे काही काही बाया पन्नास पन्नास हजाराच्या साड्या नेसून लग्नाला येतात. साडी केळीची पन्नास हजाराची, मेकअप पंचवीस हजाराचं, दागिने एक लाखाचे, एक लाखाचे दागिने, पन्नास हजार साडी, पंचवीस हजार मेकअप, खर्राब तोंड करून लग्नात बसती. कोण कुत्रा येईल हिच्याजवळ? आणि एखादी बाई काय नाही, साधी साडी, मेकअप नाही, काय नाही, पावडर फिवडर लावती बिचारा, सगळ्या लग्नात हसत फिसत सगळ्या सगळ्या हलवाई करी फिरती हिरो. म्हणून नुसते दिसायला देखणे काही कामाचं नाही, कर्तृत्वाला लायक माझा. दिसायला देखणं कामाला चांगलं असेल तर बाबा तुझं भरच. आता माझ्यासारखा काळा माणूस ह्यांच्या मधात बसलाय, कल्पना करा. खुद को कर बुलंद इतना कि तकदीर लिखने से पहले अगर काही खुदा है तर म्हणला पाहिजे बोल तेरी रजा क्या है, असं त्याने विचारलं पाहिजे. मला सांगा, तुमच्या हिवऱ्यामध्ये एक चार फुटाचं पोरग आहे, काळं पोरग आहे, नकट पोरग आहे, त्याचं लग्न होईल का नाही? होईल. मग ते कलेक्टर झालं तर.
अरे काळ्या नकट्या पोरासंग सुंदर पोरीची लाईफ वाटावी माझा प्रश्न आहे. पण तुमच्या जीवनामध्ये तुमच्या भाषेचं न्यूनगंड जर कोणाच्या मनात असेल तर काढून टाका. जसंही तसं कचा कच बोलायचं, अजिबात मागं बोलायचं नाही, ही विनंती तुम्हाला करणार आहे मित्र. नसता मग काय, उद्या तुम्ही संभाजीनगरला येता, पुण्याला येता, दिल्लीला शिकायला जाता, असं दबून बसता. अरे हायब्रिड पोर आहे ते, शहरातले पोर हायब्रिड आहेत, त्यांच्या पुढे तुम्ही चिल्लर आहेत, तुमच्या पुढे ते फक्त दिसायला देखणे चालायला हेकणे ते. हा, तुम्ही जर मैदानात उतरले ना त्याच्या बापाला ऐकत नाही, त्याची गॅरंटी मी तुम्हाला देतो. मग प्रचंड अभ्यास करा, प्रचंड अभ्यास. आणि मार्क कमी पडले तर टेन्शन घेऊ नका. जगामध्ये मार्क जास्त घेतल्यावर लोक हुशारच कोणी सांगितलं तुम्हाला? मार्क कचून घ्या, पर्याय नाही. पण नाही पडले का त्याला मार्क कमी पडले बाबा, सगळेच मार्कामध्ये शंभर टक्के शंभर कसे घेते? काही लोकांना नाही मार्क. आज आपल्या शाळेमध्ये टाकणकर आली, टाळ्या वाजा पोरी. आता हिला दहावीला किती मार्क होते तुम्ही विचारलं का? नाही, मी बी विचारलं. ती किती शिकली मी बी विचारलं. ती डान्स मध्ये सुंदर डान्स करते, तिची निवड कुठं झाली? दिल्लीच्या राजपथवर. आपल्या माझं एवढे बक्षीस आहेत की बक्षीस ठेवायला तिच्या घरात जागा नाही, एवढे बक्षीस या पोरीला भेटले. म्हणून एखादी कला माणसाला आली पाहिजे. मग तुम्हाला जर अभ्यास कमी काय मार्क कमी पडतात, दुसऱ्या क्षेत्रात जा, अनेक क्षेत्र आहेत. लेखक व्हायला मार्क लागत नाहीत. माझे पंधरा वीस पुस्तकं प्रकाशित आहेत, लेखक व्हायला कोण मार्क लागत? हो लेखक. गायक व्हायला मार्क लागत नाहीत. अजय अतुल झिंग झिंग झिंगाट, एका एका गाण्याचे लाखो रुपये, एका गाण्याचे किती रुपये? लाखो रुपये. हो ना गायक मग वाजव का, ढोलकी शिका, मृदंग शिका, पखवाज शिका. आपले तर रोज हरिनाम सप्ताह आहे का तुमच्या गावात? आहे. एका गावात, माझ्या गावात तीन आहेत सादुळ्याला. इतकं पळायचं इतकं पळायचं की सगळे पुढे मीच बक्षीस. उंच उडी, लांब उडी, तुम्हाला तीन एकरचं ग्राउंड आहे. आमच्या लहानपणी खेळ काय? गजगे, गोळ्या, चिचुके, गोटिया, सुरपारुंबिया, खुपसा खुपसी, हातीची सोड. कसं बक्षीस मिळेल? जगात खेळत नाही ते, हे जगात खेळत नाहीत. अरे जे जगात खेळत ते खेळा. म्हणून तुम्ही क्रीडा क्षेत्रात जर गेलात, अभिनय करा, पिक्चर मध्ये जा. कोण बनेगा करोडपती मला माहित नाही, पण एका कार्यक्रमाची करोडपती अमिताभ बच्चन घेतो. आणि पिक्चर मध्ये जायला सुंदर लागतात लोक. कोणी सांगितलं? मी तीन पिक्चर मध्ये काम केलंय.
हरवणारी काही करता आलं पाहिजे. जा ना. आता मी कीर्तन शिकलो लॉकडाऊन मध्ये, हे आजारी पडले आत गेले, मी बाहेर राहिलो, मी कीर्तन शिकलो. ठेवलं विठलं पाच पंचवीस हजार घेऊन येतो घरी. हा ना कीर्तनकार. काय जगामध्ये हजारो क्षेत्र आहेत. भाषण केले. मी बबन शिंदेचा मित्र आहे, योगेशचा मित्र आहे, बाप लेखाचा मित्र बघा. मला का बोलिलं तर मला भाषण येतं म्हणून. मला का बोलिलं? मला भाषण येतं म्हणून. मी तुमच्या साजोळ्याचा शेतकऱ्याचा पोरगा. आठ हजार भाषण दिले आतापर्यंत, आठ हजार. दुबई नावाचा देश ऐकलाय का? दुबई लोक दुबई बघायला जाते. दुबईच्या लोकांना पैसे खर्चून मला बोलून नेलं दोनदा दुबईला. दोन वेळा भाषण झाले माझी दुबईत. थायलंड.
हबीबी दुबईचे आहे का नाही?
मग घ्या ना वक्ता वा भाषण शिका.
हबीबी हबीबी म्हणणारे.
भाषण झाले काय, वक्ता मस्त माधुबाचं मिळतंय, हर तुरे मान सन्मान. तिकडे काय, तिकडे काय, ते असं आहे आपलं. त्याला इकडे बोलायचं का? ते बघितलं होतं का नाही कधी? माणसानं विचलित होता कामा नये. जे माणसं विचलित होत नाही तेच माणसं जीवनात काय ते करू शकतात. अर्जुनाला विचारलं तुला काय दिसतंय? दुसरे सांगितलं कोणी मला झाड दिसतंय, कोणी मला पोपट दिसतंय. अर्जुन काय म्हणला? काय म्हणला? फक्त काय दिसतो? डोळा दिसतो. म्हणून पोपट म्हणले हसले काय म्हणलं का तुम्ही? तर माझी एकच विनंती तुम्हाला की जगाच्या पाठीवर कोणतंही क्षेत्र वाया जात नाही. फोटोग्राफी आता हे करायला त्यांनी जर धंदा सुरू केला तर पैसे कमी येतात. मग बेजार ते हात धरू धरू, पण आली ना काला. म्हणून जगामध्ये हजारो क्षेत्र आहेत. आता या मुली सूत्रसंचलन करतात, टाळ्या वाजवण्यासाठी जरा जोरदार. सूत्रसंचलन करण्याचे सुद्धा पैसे असतात हे त्यांना सांगतो मी. एकेका सूत्रसंचलन दहा दहा हजार रुपये, एकेका भाषणाचे किती रुपये? एक एक लाख रुपये. एकेका भाषणाचे एका तासाचे एक एक लाख. आता काय मला फुकटच वापरणार आजी, घर की मुर्गी दाल बराबर. मग मान मिळतात, पुरस्कार मिळतात, सन्मान मिळतात, पेपरला बातम्या येतात, टीव्हीत दिसतात. मला अनेकदा तुम्ही टीव्हीत बघितलं असेल, तुम्ही दलिद्र आहेत. मग टीव्हीत कोण दिसत? जे लोक रोज टीव्ही पुढे बसतात ते दलिद्रे कधी टीव्ही दिसत नसतात. त्यांना टीव्ही पुढे बसायला वेळ नाही आणि एखाद्या क्षेत्रात झोकून देतात, तेच लोक टीव्ही मध्ये दिसत असतात. हे साधं सूत्र समजून घ्या.
म्हणून माझा सांगायचा मुद्दा मुलांनो, जगामध्ये हजारो क्षेत्र आहे, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही नाव करू शकता. मार्क कमी पडले तर दुसऱ्या क्षेत्रात जा. असं एक एक क्षेत्र नाही जे वाया गेलेले, मग हजारो क्षेत्र आहे. काय काय लोक म्हणतात कामच मिळत नाही. आणि लोक काम करणारे माणसं मिळत नाहीत. मला टाईप करणारे आत्ता दहा हजार पोरं द्या, मी संभाजीनगरला नोकरी लावून देतो. आम्ही ते शिकत नाही टाईप करायला. ड्रायव्हर, हजारो ड्रायव्हर पाहिजे. एक शार दाबलं की जी अँब्युलन्स येते बीव्हीजी, ते माझे मित्र आहेत हनुमंतराव गायकवाड. एक लाख लोक नोकरीला आहेत त्यांच्याकडे, एक लाख लोक. आणि त्यांनी सांगितलं आता जगामध्ये कितीतरी ट्रक ड्रायव्हर पाहिजे जगात, पाच पाच लाख रुपये पगार महिन्याला. आम्हाला हिवरा सोडायचं नाही. जे लोक गाव सोडू शकत नाहीत ते जीवनात काहीच करू शकत नाही. गाव सोडण्याची तयारी पाहिजे, जगात जाऊन कुठेही छेडा लावण्याची तयारी पाहिजे. पण माझ्या विद्यार्थी मित्रांनो, बराच वेळ झाला, तुम्ही बराच वेळपासून बसलेला आहेत. हळूच चिठ्ठी आली, स्वयंपाक तयार झालाय, भाषण आवडतंय का सूचना आलेली आहे. फक्त एवढीच तुम्हाला विनंती करणार आहे, मुलींनो प्रचंड शिका, लहान वयात लग्न करू नका. आठवीच्या नववीच्या वयात लग्न होते, लाजा वाटला पाहिजे, मायबाप बुटाने हल्ले पाहिजे. आणि मला सांगा पोरा हो पोरी हो, आज पोरी संख्या जास्त आहे का पोरायची? पोरीची एक हजार पोरामाग सातशे पोरी आहेत.
तीनशे वगळे.
विचारा सरपंचाला, विचारा, सगळ्याला विचारा. एक हजार पोर मग किती पोरी? सातशे. हिवरा गावात एक हजार पोरं बिना लग्नाचे असतील तर सातशे पोराचे लग्न होणार, तीनशे पोरं बिना बायकोचे तडफडून मरणार. माझ्या गावात एकशे सत्तर पोरं बिना लग्नाचे. रोज त्या कोणी पाहुणा बघायला, कुत्र बघायला नाही. म्हणून लग्न कोणाचं होईल? जो पोरगा निर्व्यसनी आहे, कामा धंद्याला लागलाय, त्याचंच लग्न होणार आहे. तुकारेन बोंबलं फिरणारे मेले, बिना बायकोचे मेले. आणि तुम्हाला वाटत होंडा मी पोरगी वेळ दहा पाच होंडा घे, अरे तुला पाहुणा तर आला पाहिजे बघायला. होंडा काय घेतो दलिद्र्या? शपथ घ्या, हुंडा घेणाऱ्या दलिद्र्या संग लग्न घेणार नाही. टाळ्या वाजवून ठराव मंजूर. ज्याच्या घरात संडास बांधलाय त्याला चपला हाणून बाहेर काढा बघायला आला की. जय भवानी जय शिवाजी. दलिद्र्या संडास बांधलाय घरात. रायगडावर जा, रायगडावर शिवाजी महाराजांनी प्रत्येक महालात संडास बांधलाय. असं काही तांबे घेऊन दलिद्र्या बाहेर जातो. पैसे नाहीत का? एका हातात एक लाखाचा मोबाईल, दुसऱ्या हातात तांब्या, डांगडांग टकडांग टकडांग टकडांग. बरं तिथे गेल्या तर बसा, पुन्हा फोन आला की तांबे मोबाईल घेऊन उड्या हाणून फिरतोय की कवरेज कुठे म्हणून. सरपंचाने गुत्ते घेतले का हागंदारी मुक्त गाव करायचं? मग आपण मला सांगा, चारी बाजूला गावाच्या रिंगण हाणलं, काय शुद्ध हवेत असं गावात?
म्हणजे हे आपण सगळे शिकायचं आहे. आणि मुलींना एकविसावं शतक हे मुलीचं युग आहे. जगामध्ये मुलीच राज्यकर्त्या होणार आहेत हे आज तुम्हाला सांगतो मुलींना. म्हणून तुम्ही
आपण पण नाही जात.
मला बाहेर जाऊच वाटत नाही. मला किती मला पण नाही वाटत.
टॉपच्या मुली आहात, तुम्ही प्रचंड मोठा अभ्यास करा, मोठ्या पदावर जाण्याचा प्रयत्न करा, एखादी कला स्थापन करा.
मला येतच नाही बाहेर, लय किती नाही बाहेर गेलं. इकडे एकदा हागले, तिकडे एकदा हागले, डबल आपण हागायचं.
नुसतंच ब्युटी पार्लर करायचं काय? ब्युटी पार्लर द्या तुम्ही तर नुसतं अर्धाच रे, तुमचा तर कार्यक्रमच झाला. तुम्ही तर बिना लग्नाचेच मेले, तुम्हाला बॉर्डर येऊन देतो नाही तर तीन तीन भावात एक पोरगी तसा बोललो. आणि शेवटी एकच विनंती, पुन्हा एकदा सर्वांनी अभ्यास करायचा, टाळ्या वाजवून ठराव मंजूर. दहावीच्या मुलांना टाळ्याच्या गजरामध्ये शुभेच्छा. आणि आमचे शिंदे सर, योगेश भाई यांनी एवढी सुंदर शाळा तुम्हाला उपलब्ध केल्याबद्दल संस्था चालकाचं जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा अशा प्रकारची विनंती करतो. आणि या शाळेमध्ये अनेक दिवसापासून यायचं होतं, परंतु योग येत नव्हता. खरं तर आज गोंधळ झाला थोडा. उद्या आमच्या मित्राचा वाढदिवस आहे, जरा मी विसरून गेलो होतो. उद्याच हा कार्यक्रम राहिला असता वाढदिवस सुंदर झाला असतं, पण आजच सर्वांच्या वतीनं माझे मित्र शिंदे सरांना टाळ्याच्या गजरामध्ये जोरदार वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. आणि मला खात्री आहे योगेश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भविष्यामध्ये ही शाळा एक टॉपची शाळा होईल. वेगळे गुणसंपन्न विद्यार्थी निर्माण करतील, अष्टपैलू विद्यार्थी निर्माण होतील.
चपराशी आला, चपराशी, चपराशी आला, चपराशी, चपराशी आला.
आणि शिंदे सरचा मित्र या नात्याने एवढं सांगतो, या शाळेला पैसे सोडून जे जे सहकार्य लागेल ते सगळं सहकार्य मी द्यायचा शब्द देतो.
चला तू माझ्या चांगला जाणार.
तुम्हाला या शाळेला लाभला शाळेसर सर्वांचं टाळ्या पुन्हा एकदा आपण अभिनंदन करा. अत्यंत मेहनतीने नुसता संस्था चालक असून चालत नाही, तिथला हेडमास्तर आणि स्टाफ हा अत्यंत महत्वाचा असतो. त्यांनी मनावर घेतलं तरच होत असतं, नसतं हे काम उभं राहत नसतं. म्हणून त्यांनी अत्यंत कष्टाने काम उभा केल्याबद्दल सोनवणे सर, सर्व त्यांच्या टीमचं अभिनंदन करतो आणि थांबतो. धन्यवाद.